आम्हाला इथं भेटले. कोण भेटला आई?
दादा मेंढराचे.
मेंढरा राखतात त्यांनी. आता आम्ही तिथे व्हिडिओ करणार आहे, एक छानपैकी सिनेमॅटिक मारणार आहे. हे बघा, दिसतात का तुम्हाला? ओळखला काय? <laughs> बघा, म्हणजे ह्यांनी मेंढर राखतात, म्हणजे ह्यांना मेंढपाळ म्हणतात. ह्यांनी सुद्धा आम्हाला ओळखतात. सगळी मला बघून पळून कुठे चाललाय सगळे बायांनो? वाव, किती क्यूट आहे मम्मी, ते छोटं द्या की मला एक हातात. दादा, हे बाळ किती दिवसाचं आहे? बघा, हे एक तास झाला जन्मले फक्त. इथे जी आई आहे बघा, घेऊ देईना झाल्या, मला वरडायला लागल्या. ही बाळ एक तास जन्मलेली आहेत फक्त. हे बघा, हे बघा, छान आहेत ना?